राम कृष्ण हरी जय हरी. शुभ सकाळ.
हरी.
कोण आलंय बघा.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
औ कोण आले? अण्णा. कोण आले? अण्णा आल्यात. अण्णा काय? औ काय काय ही का तर दिवसभर एक एक पुसायचा, फडक्याने नीट ठेवायचा, एवढं काम तुम तुम्हाला आज.
हा, आल्यात. हा,
आणि आता कोण आलंय बघा.
हा हाय, नमस्कार मित्रांनो.
काढून देतात मला तेव्हा बी नीट करायचं.
कोण आलंय? दादा आलाय. आणि दादा कुठं चालणार दादा?
हा, मी चाललोय आता केदारनाथला.
दर हाता दादा. हा
मी मी निघालो केदारनाथला मित्रांनो.
हा आणि बघा की सकाळच्या वाजल्या साडेसात आणि साडेसात वाजताच आलाय. मी तर अचानकच म्हणलं काय भानगड झाली गड्या, नाही का नाही?
काय झालंय, मी निघालो केदारनाथला आणि मामाची गाठ नाही घेतल्या, मामा मागणं रगाडतय.
हा हा <laughs>
का रे दादा मी नसतोय आलो असं म्हणतोय.
हा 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 मग त्याच्यामुळं दादा आला.
मग गाठ घेऊन जावं म्हणलं मग.
हा सकाळी सातला आला. मी विशेषच म्हणलं आला, म्हणलं आवाज इथं ह्याच्यासारखा वाटतोय आणि कस काय आलाय गड्या म्हणलं. मग आलाय तो, चाललाय ह्याला आपल्या केदारनाथला एकटाच चाललाय.
हा
आता काय झालंय, मी बी गेलो असतो पण मला त्या गुरांच्या दारामुळे जरा थोडा प्रॉब्लेम आहे. पण बघू आता, अजून तसं काय सांगता येत नाही, पण बघू प्रयत्न तर करू काय होतंय काय नाही.
प्रॉब्लेम आहे. नाही नाही अडचण असते.
होय, ही लय भारी स्टिक घेतलंय रे.
भारी घेतलंय एक हजार हजार रुपयाला.
हे केवढ्याच आहे? एक हजाराला.
हम्म ही ऑनलाईन.
कुठनं आणलंय? हे फिरतंय का असं?
ती काय झालं निसटलंय थोडं, दिलं झालं जरा थोडं, त्याला चिकट टेप लावा, मजबूत आहे.
हा ही भारी आहे का पण. हा ही ब बटणं कशाची इथं?
हा इकडे मामाच्या बसली, कुसली आला, कुसल्याला सुट्टी लागली असेल. काय म्हणते हर्षू इकडे?
कार कुठल्या पळ? ए हर्षदा इकडे बाई. कोण आलंय?
अगं या की दाजी आलायला का कमालच झाली.
दाजी आले होय. आल्या का आल्या का?
आ काय म्हणते हर्षदा?
आई गेली ती तुळजापूरला सकाळी आली.
हा मामाच्या गेली गेली ती तुळजापूरला, नेमकी सकाळी आली.
हा हर्षदा काय म्हणते का बाई?
हम्म आणि इकडं अण्णा.
अण्णा. हा अण्णा.
हा अण्णा.
हा कस काय वाटतंय मग आता?
हा एकदम मस्त वाटते.
भारी का नाही सगळं?
हा
आणि चाललंय आता काय नाही, आता मस्तपैकी आता कालवण शिजाय घातलंय बायडीने.
मामा म्हणलं जेवण जा, जोडीदार आलत पण त्यांना गडबड होती कर्जत.
हा कालवण शिजाय घातलंय. हा गडबड होती, मग त्यांना पाठवलं, म्हणलं जावा तुम्ही. काय होतंय आता इथं आल्यावर, आपल्या घरी आल्यावर मग कसं आता साडेसात वाजता आले आहो, मग आता आता वाजल्या नऊ, पण टाइम झाला ना.
नाही आता नऊ वाजले की परमा. नाही आठ साडेआठ वाजले होते ते.
मग आता जेवण बिवणं करायची मस्तपैकी. आणि मग म्हणलं आता मी सोडवाय जातो, म्हणलं मी येतो कर्जतपर्यंत सोडवायला, बसून देतो बसमध्ये.
हम्म हा मग तिथनं गावतंय मला डायरेक्ट नगर गार्डन तिथनं.
हा मग गाड्यात लागेल, एवढ्या गाड्या आहेत, बरोबर आहे का नाही?
हा
हा मग जाईन दादा, काय नाही बरोबर, बघू कसं होतंय कसं नाही. पण आता आता किती दिवस राहायचं तू तिकडे?
हा बघू बघू आता सात आठ दहा दिवस जाते वाटते.
सात आठ दहा दिवस का?
हम्म हम्म
बर बर. मग अण्णा काय म्हणतात?
अण्णा काय म्हणतात? अण्णा यायचं का? अण्णाला चाललं होणार नाही तिथं गळा चालाव.
जात्या का
कुठं?
कुठे जायचं?
के मग देवाला केदारनाथ.
केदारनाथला.
केदारनाथला.
हा.
त्यांच्या कानात जरा मोठ्याने बोलावं लागतं.
गप बसला का?
औ.
अरे गप कांटाळ्या बस.
गप्प मामा चेष्टा करत. काय म्हणते मामाचे?
औ.
निवांत बरं. ओके.
आई गेलती तुळजापूरला. हा, सकाळी आली, काल गेलती ना, त्यामुळे सकाळी आली.
हा हा मामाचे असू द्या. Okay, bye bye.